नमस्कार, कशा आहात सगळे? हसतंय ना, हसायलाच पाहिजे. चला, आज मस्तपैकी पूजा मांडलेली आहे. आज शेवटचा गुरुवार. शकताय, छान अशी पूजा मांडलेली आहे आणि मी पण छान असं आवरलेलं आहे. ही अशी इथंच पूजा मांडलेली आहे, छान बघू शकताय. आणि आज उपवास सोडायला मस्तपैकी करणार आहे. चहा झालेला आहे, आताच कणिक मळून ठेवलेला आहे. मटर करणार आहे. मटर पण शिजवून झालेला आहे आणि पनीर करणार आहे मस्तपैकी. असं आहे आजचं नियोजन जेवणाचं. छानपैकी पनीर पण आहे फ्रीजमध्ये, काढायचं आहे. आज शेवटचा गुरुवार आणि एकादशी पण आहे छानपैकी. चला, बघू शकताय, अशी पूजा मांडलेली. आता स्वयंपाक आवरायचा.